आता वाघाक हळद लावतात, उद्या वाघाचं लगीन आहे.
सालाबाद प्रमाणे असलेल्या वाडीतील मंडळींसह तुझं साजरो केलेलो असा.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे आमच्या वाडीचा गवळदेव. गवळदेव म्हणजे जंगलातील देव. वन्यप्राण्यांपासून गाईगुरांचं रक्षण व्हावं म्हणून वर्षातून एकदा या देवाची पूजा केली जाते. तिकडे जेवण बनवून जेवलं जातं आणि एक पिठाचा वाघ बनवून तो देखील गावच्या वेशीबाहेर नेऊन सोडला जातो. तर अशा प्रकारे आजचा कार्यक्रम असणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही चाललोय गवळदेवाकडे. त्या साईडला तिकडे गवळदेव आहे, साफसफाई करतायत. आणि इकडे या साईडला आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर आहे. इकडे भांडी ठेवलेली आहे, सामान लावलेली आहे, नंतर भरून नेऊया. सुधीर काका आहे, बाकीचे पुढे गेलेत. सगळेजण पोचलेत, आम्हीच लेट झालो. चकाचक करून टाकले नी. इकडे सगळं सामान ठेवलंय आणि इकडे आहे गवळदेव. लाकडं आणायला जाऊया, वरच्या साईडला लाकडं आहेत. बस झाली, बस झाली बोलतोय. लाकडं घेऊन चाललोय, जवळच होती. गवळदेवाच्या इथे लिपून घेत आहेत. भाऊन इन्स्टंट बनवल्यान पण ती
काल भारी होती. तांदूळ हे ते ह्याने आणलं 60 रुपये.
वा.
ते तांदूळ भात बरोबर.
गवळदेवाकडची सगळी तयारी करून झाली आहे आणि आता जायचंय भांडी वगैरे आणायला आणि त्यानंतर जेवणाची तयारी सुरू होईल. कळशे वगैरे घेऊन परत आलोय, पाणी लागणार आहे. चला सगळेजण आलेत आता, प्रवीण पण आलाय.
50
सगळं सामान घेऊन आता जाऊया परत एकदा गवळदेवाकडे. चला तयारी सुरू झाली आहे जेवणाची, सगळेजण आलेत. इकडे तांदूळ घालतायत.
किती पाहिजे झाली किती वत ते सांग. होते होत.
जेवणाचं काम सुरू झालंय. इकडे भाजी वगैरे चिरून पण झाली आहे.
पानारू फाटते.
वाघ बनवूचो ना.
म्हणून सुधऱ्याकडे दी, सुधऱ्या काय काम नाही, नुसतं बसान गजाली.
<laughs>
नाही का?
आता खोबरं किसायचं बाकी आहे फक्त.
सुधरे पीठ मळू घ्या.
आणि ते लागत नाही रे. यांचे 400.
तांदूळ घातले आहेत. ढवळ अशोक
जवळ जवळ व्यवस्थित जवळ बघ.
फिरव.
नाही रे बाबा, आता पाच पाच लग्नाच्या आधी पाच होय तर अशोक त्याका माहिती आहे सगळं.
ते कुत्रे खेळतात बघ. अशोक बनवता मग.
भात बीत फोडणे तो घालतो.
नाही नाही, सगळ्याच बनवतात.
त्याच सांगतो मग त्याका काय समजत नाही ढवळू चार बार.
कधी
हा आणि त्यांना शिकून देऊ होय उद्या तुका बसा नसरा गावात ना त्यांना काय शिकवलं.
हो. यांचा WWF चालू झालाय. काय रे शपथ, फायटिंग चालू झाली आहे. चल बाहेर चल. अरे नको, चल
चालू हा.
शा बाबा बाहेरच जायत नाही. चल रे, चल चल चल. इकडे करा काय तर. शा काय चालू आहे बघा यांचं.
दोना खाई दोना.
भात झालाय, डाळ बनते आणि इकडे बाकीची तयारी सुरू आहे.
हा
भाऊने पीठ मळलंय.
पण आमका नको बाबा, आम्ही कोणता काय घेणार नाही.
पाणी संपलंय, आता परत एकदा पाणी घेऊन यायचंय. मागसून येतं. चला, या साईडला पाणी नाही आहे. पाणी आणण्यासाठी इकडे पुढे जावं लागतं विहिरीवरती. हैसूनच जाऊ का? पाणी जवळ हा, पण हाताक भेटत काय काय मग.
बघूया.
बाजूला सगळे मी फक्त गाव तुला
बारक्यान ट्राय करतं बघ.
बघा दी.
पाय धर त्याची. <laughs>
एकदा गावली की गावली भारी.
चला, पाणी काढून झालंय आणि आता परत एकदा गवळदेवाकडे.
हो गावचाच लागतो ना आता खरा.
वाघमुंगळी चावली, वडो येतो आता. दिसलीच नाही, सरावात होते. बटाटीची भाजी फोडणी टाकलेने.
आता पाणी हाणूची गरज नको, खूप झाला.
बटाट्याची भाजी पण बनते.
ते पाणी ओतून टाक परातीला पाणी ओतून टाक.
डाळ आता बनत आली आहे, थोडीशी राहिली आहे. आणि इकडे आता वाघ बनवतोय. बनवता गेल्या वर्षी यानंच बनवलेले.
शिकताय बघतोय आता का.
पांढरा वाघ.
अरे तेच होतं बा, इंजिनियर 25 आणि 30.
आणि भाऊ तिकडे
पत्ती बनवताय.
पंती
ह्याची देवाजवळची हया आली हरावली, आता नवीन बनवतोय.
हरवली.
बघू आता दुसरी बनवताय, बघू चांगली होते काय.
दुसरा भाऊ आता दुसरी पंती बनवतोय. इकडे पूजा अजून बाकी आहे, पूजा झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
ऑर्डर देशे काय विचारतो.
तयारी जोरदार सुरू आहे. इकडे आता वडे बनवतायत. काय काय
भात, डाळ, बटाट्याची भाजी
आणि वडे.
आणि वडे. यशवंत राऊत बनवतात, वाघ बनवतात.
वाघ. <laughs> वाघ बघूया आता कसं बनता.
बघू आता.
मी आणलेलं फोडलेलं नाही तर तुका दाखवलं.
वाघाचं डोकं लावायचं बाकी आहे. <laughs> डोकं जमत नाही.
नाही तरी पण ते व्यवस्थित आकार द्यावा.
हा, गोल गोल करतोय त्याका, गुळगुळीत करतो.
हो ता करते ना, वाघ करतलो तो मग अमोल.
वाघाचा फोटो बघून वाघ बनवतोय. <laughs> हे बघ कसं बसलो. अरे माणूस, <laughs> ह्यानं माणूस बनवलाय.
<laughs> होय.
<laughs> हा बरोबर आहे, थोडा पुढे असतं फक्त तोंड.
हा.
दोघांका
हम्म.
टाकू ना.
हे डोळे आहेत ना रे.
हम्म.
जिरा नाही हा? अशोक बाजू पाटीचे भाताडे जराशी होतो डाळ टाकायचं.
अशोक तडका दिलाय.
खोबरा
खोबरं टाकू का आता?
भारी ना,
ही तिसरी पंती
ही मस्त झाली बाबा. आता ठेव, आता ठेव.
यांनी बनवली.
खोबरा नको टाकू.
म्हणजे आज टोटल 3 पंते बनले, 1 2 आणि इकडे एक बनवतात, 3. आता ऑर्डर येतले तुमका.
दोन्हीच्या बाटी कारागिरी करते.
<laughs> आता वाघ बघूया.
दोन दोन्ही तयार झाली.
गणपती
वाघ एकदम घबघबीत हा.
शरडा तरी
<laughs> शेरडांका सांभाळून
तू कोयतो घेऊन आता शर्टावर
हो.
काय असतात रोज कसलो छुरी यार कोयतो हा.
फिनिशिंग करूया, थोडी गुळगुळीत करूया.
हम्म.
एवढाच
कोलकुड बिलकुड काय नाही.
अरे झाड असली की ह्या होता.
नाही नाही.
मगरी सारखं बसलो आपण वाघ आता.
हो.
पिवळं दिसतो कसं मग वाघ?
हा.
पिवळं दिसतो कसं मग वाघ? हो, आता पेंट घालूची लागती बोलव.
हम्म. काय ते खाले ना शेरूड.
मग मगर नाही, <laughs> शेरूड धरल्या ना त्यांना.
पोटात शेरूड धरले ना.
हा पट्टे पट्टे काढूचे होत.
होय होय, फटे काढूचे आहेत.
आता त्याका गुळगुळीत करी.
आणि ते काय ह्या धरल्या ना शेरूड.
शेरूड खाल्या ना त्यांना.
ना शेरूड धरल्या ना.
गेलो खंय गेलो सांगत होतो जायचं.
बघा.
बाय आव.
वाघ बघा वाघ.
हा ह्याची आव.
कोणती
वाघाला आता कलर काढतोय. पिवळो कलर नसतो
पिवळं काढूच, मग हळद आधी काढू होती कशा पट्ट्यात द्या पिवळ्या.
नाही, पट्टेत देऊया पिवळ्याची पण. बघता बघा कसलो. <laughs>
कोण लावलास काय?
नाही कलर जातो
तोंड लावून झाला.
आता लावून दे.
काय वाटता?
हे बिट्टू आम्हाला.
कोण वाटता?
तोंड या असा ह्याच्यासारख्या येऊ काय ढोरासारख्या ढोरा बिरासारख्या
नाही आता जाऊन दे रे, काय ते
मांजूर नाही रे.
वाघ वाटता.
कलर काढून झालो.
अरे तो काय सजीव नाही हा, निर्जीव वाघ.
हो
सगळेजण बोलतायत मांजर बनवलात.
तो असा ना तसं या काम कर.
काळा पण तुझ्या घातल्या होती, काळी होती मग ती.
काय
कलाकार तसे काळे
हे अजून गणकर. हा बस.
झालं भरपूर दणकावून.
लाव पट्टे.
ते असा
आणि जीभ लाव धर.
हो होय आता खरा होता.
हा जीभ, हा जीभ एक पान.
जीप म्हणजे एक त्याच्यातला काढ आणि जीप कर,
एकच काढ आणि लाव, एकच काढ आणि
हा
नाही तर अख्ख्या
चिटकव.
हा आता वाघाक हळद लावतात.
लावशाल.
उद्या वाघाचं लगीन आहे.
आणि टिपके काढू होतो ओळ
ना
अशोक त्याची जीभ काढ,
मारताना.
असते बरोबर आहे, कलाकार बरोबर तसे ते.
जीभ लावूया. वा
नारळाची किती लावली नाही पिशी आणि शेपूट.
वाघ, अरे लय लावलं हळद.
फक्त तो वाघाचा मांस सर्वच होता.
वाघाचं तोंड थोडस ऍडजस्ट करतायत. हळद पण
जीभ आधी थांब, आधी हळद चढून होता.
पुरे हळद आता लय पिवळं झालं.
बस झालं ना. आता भारीच वाटतं आमचं ते खरंच वाघ वाटतं ते.
लांबसूनच बरं दिसता,
हो
अरे तर आता स्वतः आपल्या एका बरोबर नावात तुलो मग
लांबसूनच बरं दिसता.
अरे मग एवढं तरी करू काय हा?
काय नाही तर लांब लांब होय तर तवसा करून ठेवलं.
आम्ही काय पेंटर हो,
बापरे,
आम्ही काय पेंटर हो.
तवसा केलं म्हणता.
हो
हेच बा मग वाटतं
ना तर
आता बरोबरच.
बारीक बारीक.
मग
सतू काकान ते का बरोबर केलं ना आता.
वडे करू घेवा आता कोण हा तो हा ना
का दोघ जण वडे.
करू तर काय हा?
ह्याच्यात
ते झाडू बनवतात.
स्वतः घराकडे कोणी केलं ना.
चला वाघ झालो हा.
तो आता तरी साधारण उंच केलं मान तरी वाद दिसता तरी कान जरा बारीक कर ना ते.
हो
आता बरोबर झालो. <laughs>
तर शेपडी अशी परतून ठेवा वर ना.
शेपडी मारीत.
मग झोपलेलो आता त्या वर परता नसता त्याची.
चला गवळदेवाची पूजा झाली आहे. मस्तपैकी पूजा वगैरे करून झाली आहे. आता फक्त जेवणाची तयारी झाली की जेवायचंय. वाघ पण बनवून झालाय आपला. हा बघा
अरे वर ना कसो
वाघ झालाय आपला, इथे ठेवायचा आहे.
प्लॅस्टिकच्या हिले नाही रे ते.
आणि नंतर जेवण वगैरे झालं की त्याला पळवायचं आहे
ते का तेल झाला पातळ झाला
त्याला
गावच्या वेशीच्या बाहेर.
काय बोला बघू.
अशोक जमता
जेवण खाऊ
देवाक आधी देखूया ना तरी वाडी हो.
वडे थापतायत आणि भाऊ इकडे काढतोय.
मग त्याच सांगतो ना रे, वाडीत ते का काढूक सांगते फार.
भाऊ काय हा बटाटा
हो हे ह्या काय हा नकडी.
आणि तुम्ही काय वाडीत
भजी?
नाही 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 रे बाबा ओढेच पण ते जरा पीठ ह्या झालं नाही मग.
माका वाटलं बटाटा भजी.
वाडी राखून जरा जेवतलच ना, मग तसंच सांगतो वाडी गेल्यानंतर
अच्छा अच्छा अच्छा. हा
अशोक बरोबर थाप,
जेवते
अशोक
भजी होत.
मग एखाद्याच्या म्हातारा जेवताना
वाड्या पण बनवून झाल्यात, तर देवाला दाखवायच्या आहेत.
आता हे पानातून काढता
पुढे
उलटी वाढल्यान.
तुझ्या माहेरीवर देते गावठी तांदूळ देते हा.
भाऊ काहीतरी देता,
हा मग त्या कायम सांगत राहू नाही.
चला चला जाऊ उद्या उद्या.
तांदूळ देता. चला, वाड्या दाखवून झाल्या आहेत देवाला,
हो म्हणून देता तो.
आता जेवायला बसू.
हॅलो.
चला, जेवण वाढायला घेतलंय.
अरे समोर
नाही.
जंगलात जेवायची मजा वेगळीच आहे.
त्याका घाल बाबा भाजी.
कोणा?
भात वाढते का?
चला, जेवायला सुरुवात करूया.
हा.
भात खाली उतार,
ती भात नाही तो दिले. ती बघ.
खाली बा.
जान्हवी, किती जेवलं? किती? चार? चार वडे खाल्लं.
सांग सांग तुका व्हिडिओ
किती किती वडे खाल्लं? चार वडे खाल्लं.
भात किती खाल्ला?
भात पण चार.
हा, एवढं खाल्ला म्हणून सांग.
दाखव, हातान दाखव,
असं दोन हातून दाखव ना, असं.
दोन हातान दाखव.
असं दाखव.
असं किती खाल्लं?
हा, 5.
हे तू किती खाल्लं? तू जेवलं का नाही? चला, जेवण वगैरे झालंय आणि आता वाड्या देत आहेत.
हे धर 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 तुमका धर धर.
प्रत्येक घरात एक वाडी आणि त्यानंतर वाघ पळवायचा आहे. तो बघा.
काही नाही आता.
जय देवा महाराजा, गाय गवळदेव महाराजा,
होय महाराजा,
होय
महाराजा सालाबाद प्रमाणे असलेल्या वाडीतील मंडळींसह तुझं साजरो केलेलो असा ताराकोलीचा भरला तुका ठेवलेला असा, त्याच्यावर तू राजी हो.
होय महाराजा, होय महाराजा,
काय जरी कोणत्या हातान चूक अपराध झाली असली क्षमा करू. जी काय ढोरा वासरा त्यांका आपले सांभाळ आणि हातापाडी सांभाळ कर रे महाराज.
होय रे, ते माझी आहे.
होय महाराजा.
तो माझो आहे का? हो. ती आणला इली गो, यांनी आणला
खय हिली आणल्या नी हो.
वाघ पळवणारे इले, यांका सांगा काय करू काय आता?
काय ना माझ्या घवानी हे करा ना, गोल गोल फिरा आधी.
5 वेळा फिरा बाया, 5 वेळा ना रे.
हा, 5 वेळा फिरा कोया.
वा अगदी अगदी.
यो यो. हा,
तिसरी हाताची तिसरी.
यो.
धर धर धर.
किती झाले?
नाही चार झाले रे.
पळा हाकवा यांका.
झाले झाले.
पळाले वाघ घेऊन. हे थांबा, मी पण येतोय. पळाले. तर आता आपल्याला जायचंय गावच्या वेशी बाहेर, नदीच्या तिकडे, जिकडे रामगड गाव सुरू होतो. रामगडात सोडूया. रामगडवाले आमच्याच सोडतले. फिट्टम फाट.
नदीवर पोचलोय, गड नदी. वाघाला आणलंय आपण वेशीच्या बाहेर, तर इथे त्याला ठेवलंय झाळीत. वाडी खाऊची असता, एक एक ओढो घ्यावा.
थोडं घे. घे अमोल घे.
वाघोबा काय ओढो ओढो दे, वडे खाय एकच दे.
एवढे घे सगळे.
वाघोबा येऊ नको आमच्याकडे,
माका नको, हे ऑलरेडी दोन माझ्याकडे.
शेरडा बिरडा धरूक येशील नाही तर. चला, गवळदेवाचा कार्यक्रम संपलाय, आता घरी. तर मित्रांनो, गवळदेवाचा कार्यक्रम झालाय आणि आता घरी चाललोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.